नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊयात की ऑक्टोबर महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिना आपल्यासाठी का महत्वाचा आहे? तर 15 ऑक्टोबर नंतर साधारणतः आपल्याला सोयाबीन हे पदरात पडताना दिसतंय आणि म्हणून 15 ऑक्टोबर नंतर या ठिकाणी बाजार समित्यांमध्ये जी आवक आहे सोयाबीनची ती मोठ्या प्रमाणात सुरू होते आणि त्यामुळे या ठिकाणी लक्षपूर्वक माझा कास्तकार बांधव व्हिडिओ बघतोय, त्याला माहित आहे की दिवाळी यंदा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आहे, म्हणजे ऑक्टोबर महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी कळीचा सवाल आहे. तर बघा मित्रांनो, मोदी सरकारने जे ऐतिहासिक महानिर्णय घेतले ज्याच्यामध्ये सोयाबीन खरेदीचा महानिर्णय 15 ऑक्टोबर पासून या ठिकाणी सुरू होताना दिसेल आणि ही जी खरेदी आहे ती मित्रांनो आता मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटक या 4 राज्यामध्ये सुरू होणार आहे आणि याचा परिणाम 100% 15 ऑक्टोबर नंतर आपल्याला भावावरती दिसेल. आणि मागच्या 4 दिवसात जे निर्णय घेतल्या जाते त्यामुळे अगोदरच जो बाजारभाव आहे तो 400 न वधारलाय. सध्या बाजारभाव पातळी 4700च्या आसपास आलेली आहे बघा. आणि तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर महिन्यामध्ये बाजारभावात सुधारणा 100% दिसणार. खऱ्या अर्थानं 15 ऑक्टोबर नंतर बाजारभाव या ठिकाणी वाढणार.
तर बाजारभावाच्या एकंदर परिस्थितीचा विचार केला आणि आंतरराष्ट्रीय असणाऱ्या घटनांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जी बाजारभाव पातळी आहे ती बाजारभाव पातळी आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये सुधारणा दाखवणार. कमीत कमी इथून 300 ते 500 सुधारणा आणखीन येऊ शकते आणि बाजारभाव कमीत कमी 4700 ते जास्तीत जास्त 5300च्या दरम्यान राहणार. आणि अनुकूल परिस्थिती आणखीन आली, काही सरकारनं आणखीन अचानक एखादा चांगला निर्णय घेतला तर बाजारभाव 5500 सुद्धा 31 ऑक्टोबरपर्यंत झाल्यास अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. तर मित्रांनो, विक्री कधी आणि कशी करायची याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.